Shivray नक्की कसे दिसत होते हे लोकांना कळायला, लोकांपर्यंत पोचायला 1920 साल उलगडावं लागलं. वासी बेंद्रेंनी छत्रपती शिवरायांचं अस्सल चित्र शोधलं आणि ते चित्र लोकांपर्यंत आणलं, लोकांपर्यंत पोचवलं. पण त्याआधी लोकांना फक्त शिवरायांची वर्णनच माहिती होती. जुन्या काळामध्ये तत्कालीन रेकॉर्ड्समध्ये असणारी छत्रपती Shivaji महाराजांची काही वर्णनं जी होती त्यावरून अंदाज बांधता येत होता की छत्रपती Shivaji Maharaj नक्की कसे दिसत असावेत. तत्कालीन वर्णनांपैकी काही वर्णनं पुढीलप्रमाणे होती. त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर उंचीला माझ्यापेक्षा थोडे लहान पण ताठ आणि उत्कृष्ट बांध्याचे आहेत. रोज व्यायाम करून कमावलेलं शरीर आहे. प्रसन्न चेहरा, बोलताना मंद स्मित करतात. त्यांच्या लोकांमध्ये ते सर्वात गोरे आहेत. डोळे भेदक आणि बोलके आहेत. कठोरपणा, शांतपणा, क्रूर, विचारी, दयाळू अशी परस्पर विरोधी विशेषणे त्यांना देता येतील. ते त्यांच्या लोकांमध्ये अतिशय प्रिय आहेत आणि त्यांचे लोक त्यांच्यासाठी काहीही करायला तयार होतात. हे वर्णन होतं इंग्रजांचं. छत्रपती Shivaji महाराजांनी सुरतस्वारीच्या वेळी लिहून ठेवलेलं हे वर्णन आणि हे वर्णन खरंच वस्तुस्थितीला धरून होतं. राजस्थानी कागदात परकालदास या कारभाऱ्याने शिवरायांचा उल्लेख अतिशय तेजस्वी रूप आणि खानदानी राजपूत दिसतात असा केला आहे. तर कविभूषण यांनी केलेलं हे Shivray आणि त्यांच्या सेनेचं वर्णन वीररसयुक्त आणि अलंकारिक होतं. पुढील वर्णन ऐका कवी कबीर यांच्याच आवाजात.
साजी चतुरंग सैन अंग में उमंग धारी, सरजा Shivaji जंग जीतन चलत है. भूषण भनत नाद बिहद नगारन के, नदी नद मद गैबरन के रलत है. ऐल फैल खैल बैल खलक में गैल गैल गजन की ठेल पेल सैल उसलत है. तारा सो तरनी धूरी धारा पर लगत जिमी धारा पर पारा पारावार यों हिलत है.
छत्रपती Shivaji महाराजांचं चित्र त्यांच्याच काळात किंवा त्यांच्या हयातीत असं म्हणूया आणि शिवोत्तर काळामध्ये रेखाटलेली आहेत. आणि नवीनच काही चित्र जी समोर आलेली आहेत ती बघता असं वाटतंय की शिवोत्तर काळामध्ये काही भारतीय आर्टिस्टनीसुद्धा छत्रपती Shivaji महाराजांची अतिशय देखणी चित्र काढलेली आहेत. शिवकालीन आणि शिवोत्तरकालीन अशी मिळून छत्रपती Shivaji महाराजांची जवळपास 19 चित्र आज उपलब्ध आहेत. ही सर्व चित्र आपल्याकडे आहेत आणि या चित्रांचा आपण आता मागोवा घेणार आहोत.
भारतात किशनगड चित्रशैली ही बनीठणी चित्रांमुळे प्रसिद्ध आहे. किशनगडचे महाराज सावंतसिंह आणि त्यांच्याकडील चित्रकार निहालचंद यांच्या काळात ही चित्रशैली प्रसिद्ध पावली. या शैलीमध्ये काढलेलं हे शिवरायांचं अतिशय देखणं चित्र आहे. चित्रावर काही प्रमाणात सोन्याचंही काम आहे. शिवरायांचा संपूर्ण पोशाख शुभ्र असून उजव्या हातात दख्खनी धोप तलवार आहे तर डाव्या हातात पट्टा. शिवरायांच्या एकूण चित्रांपैकी हे मला एक जास्त आवडलेले चित्र आहे. हे चित्र भारतात जरी काढलं असलं तरी हे सध्या चित्र भारतात नसून बोनहॅम्स कलेक्शनच्या प्रायव्हेट संग्रहालयामध्ये आहे. हे बऱ्यापैकी मुघल शैलीत असलेलं शिवरायांचं चित्र तत्कालीन बडोदा संस्थान म्युझियममध्ये असलेलं आहे. म्युझियमला हे चित्र 1920 साली भेट दिलं गेलं. या चित्राचा चित्रकार ज्ञात नाही. बऱ्यापैकी मुघल शैलीमध्ये काढलेल्या या पूर्णाकृती चित्रात शिवरायांच्या एका हातात फूल, दुसऱ्या हातात Maratha पद्धतीची धोप आणि कमरेला ढाल आहे. हे चित्र रॉबर्ट ऑम कलेक्शनमधलं आहे. हिस्टॉरिकल फ्रॅगमेंट्स या रॉबर्ट ऑमच्या पुस्तकामध्ये हे चित्र आलं होतं. 1782 साली हे पुस्तक आलं होतं, त्यामुळे हे पेंटिंग 1782 किंवा त्याच्याही आधीचं असू शकतं. फ्रान्स राष्ट्रीय ग्रंथालय. फ्रान्सच्या राष्ट्रीय ग्रंथालयामध्ये असणारं हे छत्रपती Shivaji महाराजांचं चित्र. वृद्धावस्थेकडे झुकलेले Shivray असं या चित्राचं रूप आहे. 1685 सालचं गोवळकोंडा येथील हे चित्र आहे. हे चित्र सध्या फ्रान्समध्ये आहे. हे चित्र आणि या चित्राचं निरीक्षण करताना एक गोष्ट लक्षात येते की कदाचित हे चित्र चित्रकाराने Shivaji महाराजांच्या समोर काढलेले नाही, कारण छत्रपती Shivaji महाराजांचा मृत्यू हा त्यांच्या वयाच्या 50व्या वर्षी झालेला होता आणि आपल्यासमोर दिसणारे हे चित्र हे अतिशय वृद्धावस्थेकडे झुकणारे Shivray कसे असतील याचं केलेले काल्पनिक वर्णन असू शकतं. हे प्रसिद्ध चित्र मुंबई येथील छत्रपती Shivaji वस्तू संग्रहालय येथील आहे. तिथे हे डिस्प्लेला सुद्धा ठेवलेलं आहे मोठ्या आकारामध्ये, परंतु मूळ मिनिएचर पेंटिंग जे आहे हे टाटा कलेक्शनच्या ताब्यात होतं आणि मुंबईतील हे मूळ चित्र सातारा येथील असून इतिहास संशोधक पुरुषोत्तम विश्राम मावजी यांनी ते वस्तू संग्रहालयाला भेट दिलं. रिक्स म्युझियम. डाव्या हातात पट्टा, उजव्या हातात तलवार असलेले हे चित्र हॉलंडमधील असून 1680च्या आसपासचे असल्याची तिथं नोंद आहे. या चित्रावर Shivaji असं लिहिलेलं आहे. Smith less of collection. Chhatrapati Shivaji महाराजांचं हे उभं असलेलं, एका हातात तलवार दुसऱ्या हातात पट्टा असलेलं चित्र फ्रान्सच्या राष्ट्रीय ग्रंथालयात आहे. हे चित्र 17व्या शतकाच्या शेवटचे असावे.
Berlin, Germany. Berlin state library येथे असणारं हे चित्र आहे. या चित्रावर काही टेक्स्टसुद्धा आहे ज्यामध्ये छत्रपती Shivaji महाराजांचं नाव लिहिलेलं आहे, ज्याचा अर्थ मराठ्यांचा राजा असा होतो. चित्र 1700च्या पूर्वीचे असून तत्कालीन भारतातून हॉलंड नंतर तेथून जर्मनी येथे नेले गेलेले आहे. निकोलस विटसेन संग्रह. हे चित्र हॉलंडमधील रिक्स म्युझियम येथे आहे. 1675 ते 1685 हा या चित्राचा काळ सांगितला जातो. Shivaji प्रिन्स इन डेक्कन असे या चित्रावर लिहिलेले आहे. Guimet museum, Paris. Paris, France येथील मुघल शैलीतील हे शिवरायांचे चित्र आहे. चित्राचे वैशिष्ट्य म्हणजे या चित्रात त्यांचा पूर्ण चेहरा दिसत आहे. ब्रिटिश म्युझियम लंडन येथे सध्या असणारे Shivaji महाराजांचं हे चित्र बऱ्यापैकी प्रसिद्ध आहे. पोर्ट्रेट्स ऑफ इंडियन प्रिन्सेस या अल्बममधील हे चित्र आहे. हे चित्र गोळकोंडा येथे बनवले असून चित्राचा काळ 1680 ते 1687 असा नोंदवला आहे. 1934 साली तत्कालीन ग्वाल्हेर संस्थानमधल्या पुरातत्व संग्रहालयात हे चित्र जमा करण्यात आले. चित्र कोठून मिळाले, कोणी दिले याची नोंद नाही. 9.5 इंच बाय 7.5 इंच असलेलं हे मिनिएचर पेंटिंग आहे. हे चित्र त्यावेळी ग्वाल्हेर किल्ल्यातील पुरातत्व संग्रहालयात ठेवण्यात आलेले होते. या चित्रात Shivaji Maharaj उभे राहिलेल्या स्थितीत असून उजव्या हातात राजस्थानी मुठीची तलवार आणि डाव्या हातात फूल आहे. शिवरायांची इतर राजपुती अथवा राजस्थानी पद्धतीची चित्र पाहता हे चित्रसुद्धा साधारण त्याच पद्धतीत काढलं गेलं आहे. उभे असलेले Shivray एका हातात खंजीर, एका हातात फूल, कमरेला ढाल आणि तलवार हे शिवरायांचं पेंटिंग जयपूर पोथीखान्यातील आहे. जयपूर पोथीखाना म्हणजे अंबर राजघराण्याचे वैयक्तिक दफ्तर. ग. ह. खरे यांना हे चित्र ते इंडियन हिस्ट्री काँग्रेसला पुण्यात गेले असताना बघायला मिळालेले होते. छत्रपती Shivaji महाराजांचे घोड्यावर विराजमान असलेले हे रंगीत चित्र यापूर्वी कुणालाही पाहायला मिळाले नव्हते. प्रथमच हे चित्र लोकांसमोर येत आहे हे याचे वैशिष्ट्य. घोड्यावर बसलेल्या Shivaji महाराजांचं हे चित्र नवीन जरी असलं तर नीट पाहिले असता निकोलाय मनुची या इटालियन प्रवाशाच्या चित्राशी मेळ खाणार आहे. मनुषी कलेक्शनमधल्या मीर महम्मद या मोगल चित्रकाराने काढलेलं होतं. मला मिळालेलं चित्र हे कॉपर एनग्रेव्हिंग तंत्र वापरून नंतर हाताने रंगवलेलं आहे. ही युरोपियन शैली आहे. शिवाय चित्राखाली शिवरायांचं नावही लिहिलेलं आहे. निकोलाय मनुची याच्या संग्रहासाठी एन्टोन मारिया झेनेती या प्रसिद्ध कलाकाराने हे चित्र काढले असे म्हणता येते.
कारण त्याने मनुची संग्रहातील अनेक चित्रे कॉपर एनग्रेव्हिंग करून पुन्हा काढल्याची नोंद आहे आणि त्यातील काही चित्रे गहाळ झाली तर काही व्हेनिस, इटली येथील मार्सियाना संग्रहालयात अजूनही आहेत. 1741 साली तिथे काही चित्रे कॅटलॉग केल्याची नोंद आहे. त्यामुळे हे चित्र 1710 ते 1741 या दरम्यान पॅरिस येथे झेंटीने बनवलेले असावे. नंतरच्या काळात हे चित्र फ्रान्समध्ये प्रकाशित झाले, जसे की युनिव्हर्स पिक्चर्स या ग्रंथाच्या 1785च्या अंकामध्ये हे चित्र छापले गेले. निकोलाय मनुची 17व्या शतकात भारतात आलेला हा इटालियन प्रवासी. त्याच्या पूर्व आयुष्याबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाही, पण तो मूळचा व्हेनिसचा रहिवासी असावा. वयाच्या 14व्या वर्षी घरातून परागंदा होऊन तो लॉर्ड बेलमॉन्ट या इंग्रज सरदाराबरोबर तुर्कस्तान, इराणमधून भारतात आला. त्याने मोगल बादशाह शहाजहान याचा मुलगा दारा शिको याच्या तोफखान्यात नोकरी धरली. औरंगजेब व शाह आलम यांच्या पदरीही त्याने काही काळ नोकरी केलेली होती. छत्रपती Shivaji महाराजांशी याचा संपर्क पुरंदरच्या वेढ्याच्या दरम्यान आलेला होता. मिर्झा राजा जयसिंहबरोबर तो असताना जयसिंहाच्या छावणीत त्याची आणि Shivaji महाराजांची भेट झाली. त्याला फारसी व उर्दू भाषांचे तसेच मोगल दरबारातील रीतिरिवाजांचे चांगले ज्ञान होते. भारतातील पोर्तुगीजांच्या वतीने त्याने छत्रपती संभाजी महाराज व शाह आलम यांच्याकडेही शिष्टाई केलेली होती. मद्रासमधील वास्तव्यात त्याने आपल्या बहुविध आठवणी फ्रेंच व पोर्तुगीज भाषेत लिहून काढल्या आणि 4 विभागात प्रसिद्ध करण्यासाठी पॅरिसला पाठवल्या. या आठवणीत त्याने छत्रपती Shivaji महाराजांसह तत्कालीन प्रसिद्ध राज्यकर्ते देशातले अशी यांची जवळपास 56 प्रसंगचित्र काढून घेतलेली होती. इयत्ता चौथीच्या अभ्यासक्रमामध्ये जवळपास प्रत्येकानेच अभ्यासलेलं हे चित्र, बघितलेलं हे चित्र आहे. छत्रपती Shivaji महाराजांचं हे प्रसिद्ध चित्र मीर महम्मदने निकोलाय मनुची याच्यासाठी 1672 साली काढलेलं होतं. हे चित्र सध्या पॅरिसमध्ये आहे. हे चित्र वैयक्तिक संग्रहातील आहे. या चित्रावर काही प्रमाणात सोन्याचं काम केलेलं आहे. चित्राबद्दल फारशी माहिती मिळत नाही, परंतु हे चित्र गिमे म्युझियममधल्या छत्रपती Shivaji महाराजांच्या चित्राशी समानता दाखवते. इंडियन मिनिएचर्स या चित्रसंग्रहात प्रसिद्ध झालेलं हे चित्र बर्लिनमधील चित्राशी मिळते जुळते आहे. हे चित्र हॉलंडमधून प्राप्त झाले असून सध्या रशियन लायब्ररीत लेनिनग्राड इथं आहे. अतिशय इंटरेस्टिंग असणारं हे चित्र ऐतिहासिकदृष्ट्याही बरंच महत्त्वाचं आहे. सरस्वती महाल तंजावर इथं असणारं हे चित्र विशेष आहे ते यासाठी की या चित्रात शहाजी महाराज, Shivaji महाराजांचे मोठे भाऊ संभाजी महाराज आणि मागे Shivaji Maharaj असे या चित्रात दिसत आहेत. हे मूळ चित्र तंजावरच्या सरस्वती महाल इथं आहे. तसेच याची एक प्रत फलटणच्या नाईक निंबाळकर वाड्यात आहे.
याची माहिती रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी दिली. जुन्या चित्राचे कलर रिप्रोडक्शन करून रिप्लिका बनवण्यात आली, जी प्रसिद्ध चित्रकार विश्वनाथ खिलारी यांनी बनवली आहे, तीही इथे देत आहोत. थोरल्या संभाजी महाराजांचे कोणतेही चित्र पूर्वी उपलब्ध नव्हते. या चित्रामुळे त्यांचे दर्शन होऊ शकले हे विशेष.